निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील काकडवाडी येथे उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन वादाच्या भोवऱ्यात. बाळासाहेब थोरात यांना चाळीस वर्षातून पराभूत झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज दिसले का? काकडवाडी ग्रामस्थांचा सवाल. संगमनेरमध्ये गेली चाळीस वर्ष आमदार तसेच अनेक वर्ष मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहिलेले भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा उल्लेख होत असताना स्वतःच्या कार्यकाळात छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक करण्याची कधी मनात इच्छा झाली नाही. मात्र ज्यांनी जनतेच्या हृदयात स्थान निर्माण केलं, ज्यांनी छत्रपतीचं स्मारक होण्यासाठी प्रयत्न सुरू केले, अशा आमदार अमोल खताळ यांचं कर्तृत्व झाकण्यासाठी बाळासाहेब थोरात केविलवाणा प्रयत्न करत असल्याचा आरोप काही ग्रामस्थांनी, काकडवाडी येथील ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे आता काकडवाडी ग्रामस्थ आक्रमक झालेत. उद्या बाळासाहेब थोरात यांना काळे झेंडे दाखवणार असल्याचं ग्रामस्थांनी आमच्याशी बोलताना सांगितलं आहे.
मी अर्जुन शिरसाट, सा या छत्रपती स्मारक काकडवाडी पुतळ्याचा मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष मी. आणि यो पुतळा, छत्रपती पुतळा यो सहा जून दोन हजार दहाला यो बसवलेला आहे. याच्यात आम्ही चार ते पाच जणांचं योगदान आहे. याच्यात या पुतळ्यासाठी कुठल्याही गोष्टीचं स्थानिक जे काँग्रेसचे पुढारी किंवा हे आहे यांचं कुठलंही योगदान नाही. आणि राहिला प्रश्न का आम्ही दोन हजार तेराला यो छत्रपती स्मारक मोठं बनवण्यासाठी काकडवाडी येथे ते संगमनेरचे माजी आमदार यांच्याकडे गेलतो. त्यावेळेस त्यांनी आम्हाला विरोध दर्शवला की छत्रपती पुतळ्यासाठी मी निधी देत नाही, माझ्याकडे यायचं नाही, आम्हाला हाफिसच्या बाहेर काढलेले. मग यांचं पुतना मावशीचं प्रेम आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी का उतू आलं आणि यांचे योगदान काय आहे? जे आता जे बॅनर छापिते आहेत, जे उद्घाटनामध्ये आमचं कुठल्याही मुलाचं एकचही नाही का
बोल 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 बोल.
कोणत्याही कोणत्याही मुलाचं नाव नाही त्या पत्रिकेमध्ये, कोणत्याही मुलाला विश्वासात घेऊन काम करण्याचा प्रयत्न नाही केला. यांचं फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावर यांचं हे राजकारण चालू झालेलं आहे ना. कुठलाही चाळीस वर्षाचं हे मुघल सरकार होतं का? आम्ही काही मुघल सरकार, आम्ही काही अतिरेकी होतं का? आम्ही निधी मागण्यासाठी गेलतो तर आम्हाला हाफिसच्या बाहेर हे माजी आमदार साहेबांनी याने आम्हाला हाफिसच्या बाहेर काढून दिलेलं आहे. आणि राहिलं त्यांचे कार्यकर्ते गावातले, याने आतापर्यंत आम्हाला कुठलाही निधी उपलब्ध केलेला नाही, साधी वर्गणी सुद्धा देऊ शकलेले नाही. आणि रात्रीचा दिवस कष्ट करून हे आमचे छत्रपती स्मारकच्या राजग्रुप मंडळ असू द्या किंवा जे तरुण वर्ग आहे यांना यांनी हे उभं केलेलं आहे सगळं. आणि राहिला प्रश्न यो आहे ना, त्यांची साधी वर्गणी सुद्धा अजूनपर्यंत माहीत नाही या या स्थानिक पुढाऱ्यांची. तेव्हा यांनी कुठलंही एवढं योगदान उद्या भूमिपूजन करण्याचा प्रयत्न करू नये, याला आम्ही उद्या सादर विरो विरोध दर्शवणार आहे, तेव्हा तुम्ही प्रयत्न सुद्धा करू नये. आणि राहिला प्रश्न उद्या तुम्ही निधी उपलब्ध झाला, प्रशासकीय निधी उपलब्ध झाला तो कुठे आहे, कोणच्या कागदावर आहे, दाखवा आम्हाला, पुरावा सादर करावा, किती निधी आहे, प्रशासकीय निधी किती आहे तो आम्हाला सादर करावा, मग उद्घाटन करावा. नाहीतर जिल्हा परिषद पंचायत समितीचे तो अडव गाजर दाखवायचे, जनतेला भूल थापा द्यायचे बंद करा. सुतळीनं रातचे माप घेऊन तुम्ही हे कार्य एका पोराला कोणालाही विश्वासात घेतलेलं नाही. जे आमचे पहिले सात ते आठ पोर आहे, त्याच्यानंतर आता आमचे तीस तीस का चाळीस पोरं आम्ही तरुण वर्ग आहे, हे सगळे छत्रपती स्मारक साठी रात्रंदिवस. साधी यांना शिवजयंती सुद्धा माहीत नाही, या स्थानिक पुढाऱ्यांना शिवजयंतीला सुद्धा योगदान नाही, साधी ज्योत आणण्यासाठी योगदान नाही, इकडलं स्वच्छताच्या बाबतीत कुठलं योगदान नाही. मग यांचं आदुपरी प्रेम उतू कशासाठी आलं? यांनी उद्या येण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सादर यांना काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध करण्याचा प्रयत्न करू, तेव्हा त्यांनी येण्याचा प्रयत्न करू नये. छत्रपती शिवाजी महाराज की.
बाळासाहेब थोरात ज्यांची सत्ता होती त्यावेळी त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवता आलं नाही आणि चाळीस वर्षानंतर संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ पाटील यांच्या रूपानं भगवा फडकला आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ते आता छत्रपती शिवाजी महाराजांवर खोटं प्रेम असल्याचा आव आणत आहे. उद्या ते भूमिपूजन करणार आहे, त्याला आम्ही काकडवाडी ग्रामस्थ काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत, असं यावेळी काकडवाडी ग्रामस्थांनी म्हटलं आहे. Rajsatta news bureau, Kakadwadi, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.